संसदेनं मंजूर केलेल्या कायद्याचा अनादर करणारे नेते संविधानाचाही आदर करत नाहीत, त्यांना जनता हद्दपार करते, असं वक्फ विधेयकावरील संयुक्त संसदीय समितीचे अध्यक्ष जगदंबिका पाल यांनी म्हटलं आहे. ते आज मुंबईत वार्ताहर परिषदेत बोलत होते. बिहार निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राजद नेते तेजस्वी यादव आणि एमआयएमचे ओवेसी यांनी केलेल्या विधानांवर त्यांनी टीका केली. देशात काही राजकीय पक्ष मुस्लिम तुष्टीकरणाची स्पर्धा करत आहेत, असं ते म्हणाले. डॉक्टर मनमोहन सिंग यांच्या सरकारच्या कार्यकाळात काँग्रेस नेते राहुल गांधी यांनी बैठकीत विधेयक फाडलं होतं. त्या घटनेचा संदर्भ देत जगदंबिका पाल यांनी संविधानाचा अनादर करणाऱ्या नेत्यांना जनता नाकारते असं म्हटलं. पश्चिम बंगाल सरकारनं मुर्शिदाबादमध्ये हिंसाचाराला पाठिंबा दिला असा आरोपही त्यांनी केला. देशात वक्फ विधेयकाबाबत कोणताही निषेध झाला नाही, कारण हे विधेयक आपल्या हिताचं आहे हे मुस्लिमांना पक्कं ठाऊक आहे, असं ते म्हणाले. भारतीय जनता पक्षाचं सरकार सच्चर समितीच्या अहवालाची अंमलबजावणी करत आहे आणि मुस्लिमांना विकासाच्या प्रवाहात आणत आहे, असं त्यांनी सांगितलं.